खूप Special अशी वाटाणा बटाट्याची मिक्स भाजी आपण आज बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी आधीच कांदा टोमॅटो कापून घेतले होते आणि एक साईडला फरसबी, बटाटे आणि वाटाणे स्वच्छ धुवून ठेवलेले होते. तेल तापलेलं होतं, त्यामध्ये टाकली मस्तपैकी राई, जिरं आणि कढीपत्ता छान तडतडला आणि त्यानंतर आलं लसूणाची पेस्ट टाकली. ती झाल्यानंतर मग कांदे टाकले आणि कांदे परतल्यानंतर आम्ही टाकले त्यात टमाटर. तर टोमॅटो चांगले मॅश होऊ द्यायचे जोपर्यंत त्यांचा रंग बदलत नाही तोपर्यंत. मस्त टोमॅटोचा रंग बदललेला होता. मग मी त्यामध्ये टाकले बेसिक असे मसाले आणि मस्त एकदा परतून घेतलं. आणि हा Special मसाला तो म्हणजे एव्हरेस्टचा सब्जी मसाला, हा खूप छान लागतो भाजीत टाकल्यावर. मीडियम फ्लेमवर मस्तपैकी मसाला आणि कांदा टोमॅटो मिक्स करून घेतले आणि मग मी त्यामध्ये ॲड केले काही व्हेजिटेबल्स, ज्याच्यामध्ये होतं वांगं, फरसबी, बटाटे आणि मग शेवटी वाटाणे. हे सगळं एकजीव करून घ्यायचं मस्तपैकी आणि स्लो गॅसवर त्याला परतवत राहायचं पाच मिनटं. सगळे व्हेजिटेबल्स एकत्र झाले पाहिजेत. आणि हे वाटाणे आपले फ्रीज केलेले घरचेच वाटाणे होते. भाजी पाच दहा मिनटं परतवल्यानंतर मग त्याच्यात मीठ टाकले आणि मीठ टाकून झाल्यानंतर आपण त्याला थोडंसं वाफेवर होऊ देणार आहोत. वाफ काढण्यासाठी मी एका ताटामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलं होतं एक ग्लासभर आणि ते पाणी तापल्यानंतर मी त्या भाजीमध्ये मिक्स केलं. हळूहळू मिक्स करायचं आहे. आणि मग भाजीमध्ये हा शेवटचा सिक्रेट पदार्थ तो म्हणजे आपला भाजलेलं खोबरं. आधीच मी भाजलेलं खोबरं दळून ठेवलेलं होतं आणि तो मस्तपैकी टाकून भाजी छान एकजीव करून घ्यायची. तिला छान उकळ येऊ द्यायची आणि मगच कुकरचं झाकण लावायचं. यानंतर जो भाजीला वास सुटतो एक नंबर. बोलता बोलता भाजीला उकळ सुटलेला होता. सो यामध्ये ना मी वाटाणे जे होते ते आधीच शिजवलेले नव्हते, हे सगळं आता कुकरमध्ये शिजणार आहे, सगळं कच्चंच टाकलेलं होतं. तर मस्तपैकी आता भाजी उकळून झाल्यानंतर पुन्हा एकदा मी तिला थोडी हलवून घेतली आणि त्यानंतर मग कुकरचं झाकण लावलं. आणि इथे कुकरच्या शिट्ट्या फक्त दोनच काढायच्या आहेत, नाहीतर अजून जास्त भाजी शिजून जाईल. तर तयार आहे मस्त आपली Special अशी वाटाणा बटाट्याची भाजी. तुम्हीही नक्की घरी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.